Shri Swami Samarth सर्वांना तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर उद्या 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार, उद्या विजयादशमी दसरा. तर उद्या सरस्वती पूजन कसं करावं, मंत्र कोणता म्हणायचा आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. उद्या दसरा आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी हा सण साजरा केला जातो. भगवान श्रीरामांनी लंकेचा राजा रावणाचा वध केला आणि माता सीतेला मुक्त केले. या निमित्ताने दरवर्षी रावण, कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्यांचं दहन हे केलं जातं. तर उत्तर भारतामध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अजून एक म्हणजे या दिवशी देवी दुर्गा मातेने महिषासूर राक्षसाचा वध केला, म्हणून या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. या दिवशी शस्त्रपूजन देखील करतात. यावर्षी 2 ऑक्टोबर रोजी दसरा हा साजरा करणार आहेत. या दिवशी अनेक शुभ योग हे निर्माण होत आहेत, ज्याच्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे अधिकच वाढले आहे. दशमी तिथी ही 1 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:20 सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 7:10 संपणार आहे. अशा प्रकारे दसरा उत्सव हा गुरुवारी 2 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन हे केलं जातं. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती मातेची पूजा करण्यासाठी पूजेचं साहित्य हे लागणार आहे. फुलं, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य, सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती. तुमच्याकडे जर का फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही पाटीवरती सरस्वती देवीचे चित्र काढून त्या पाटीची देखील पूजा करू शकता. जिथे तुम्हाला पूजा करायची आहे, जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ आणि पवित्र करून घ्यायची आहे. नंतर तिथे गंगाजल शिंपडून तो परिसर आहे तो शुद्ध करून घ्यायचा. त्यानंतर सरस्वती मातेची मूर्ती किंवा फोटो हा पूजेच्या मध्यभागी ठेवायचा आहे. सरस्वती मातेची मूर्ती किंवा फोटो नसेल तर सरस्वती मातेचं चित्र जरी काढलं तरी देखील चालेल. सर्वात अगोदर धूप आणि दीप हे प्रज्वलित करायचं आहे, ज्याच्यामुळे वातावरण आहे ते वातावरण सकारात्मक होईल. जर का तुमच्याकडे मूर्ती नसेल तर पाटीवरती सरस्वती देवी आईचे चित्र काढून त्या पाटीची पूजा करायची आहे. तसंच वह्या पुस्तकांची देखील पूजा करावी. पेन, पेन्सिल, डायरी, लॅपटॉप किंवा ज्या गोष्टीतून आपल्याला विद्या प्राप्त होते त्या सर्वांची या दिवशी पूजा करायची आहे.
पाटीवरती सरस्वती माता यांचं चित्र काढल्यानंतर हळदी, कुंकू, अक्षता किंवा झेंडूची फुलं आणि उदबत्ती ओवाळून ही पूजा करायची आहे. वह्या, पुस्तके, लॅपटॉप, डायरी, पेन, पेन्सिल किंवा जे काही तुम्ही ज्यांचं काही पूजन करणार आहेत तर प्रत्येक वहीला, प्रत्येक पुस्तकांना एक एक फुल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपट्याची पानं देखील अर्पण करायची आहेत. या दिवशी लोक सोनं म्हणून आपट्याची पानं देखील देतात आणि या दिवशी शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची देखील पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. शमी वृक्षाची पूजा केल्याने करिअर आणि व्यवसायामध्ये देखील यश मिळते. सकाळी अंघोळ करून मोठ्यांचे आशीर्वाद घेणं देखील शुभ आहे. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन देखील केलं जातं. युद्धाच्या काळामध्ये शस्त्रपूजा केली जात असे, कारण या दिवशी असत्यावरती सत्याचा विजय होतो. त्यामुळे शस्त्रपूजन करण्याला देखील या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. सरस्वती मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि ज्ञान, बुद्धी व कलात्मकतेत प्रगती करण्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम महासरस्वते नमः. हा मंत्र हा देवी यांचा मंत्र आहे आणि शिक्षण व बौद्धिक प्रयत्नांमध्ये मदतीसाठी प्रार्थना करतो. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा अर्थ हा आहे की ज्ञान आणि बुद्धीच्या रूपाने मला निर्भय जीवन देणारे देवी. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. पूजा झाल्यानंतर किंवा पूजेच्या दरम्यान तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप करायचा आहे. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला देखील विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.